आदरणीय आमचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 22 ते 30 तारखेपर्यंत काही आम्हाला प्रदेशाध्यक्षांनी एक तीन आम्हाला कार्यक्रम दिले. त्याच्यामध्ये पहिला कार्यक्रम आम्ही रुक्मिणी हॉस्पिटलला दादांच्या वाढदिवसानिमित्त फल वाटप केले. दुसरा कार्यक्रम आमचा 28 तारखेला आहे, आरोग्य शिबिर, आणि तिसरा कार्यक्रम 30 तारखेला वृक्षारोपण लावायचा आहे दादांच्या वाढदिवसानिमित्त. आणि कल्याण पश्चिमतर्फे दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार साहेबांना पहिलं तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं रुक्मिणीबाई हॉस्पिटलच्या इथे फळं वाटपाचा कार्यक्रम कल्याण पश्चिमच्या वतीने पार पाडण्यात आला आहे व आपल्या माननीय उदयदादा जाधव यांच्या वतीनेही हा कार्यक्रम पार पाडण्यात आला आहे. तसंच
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे इथे फळवाटप केलं जातं आणि ह्यावर्षीही आम्ही ते फळवाटप केलं. ईश्वर सेवा ही जनसेवा असते, त्यानुसार आम्ही ही रुग्णांना फळवाटप करून एक प्रकारे सेवा केलेली आहे. तसंच या.